तर मित्रांनो, आपण निघालो आहोत नाईट ट्रेलला आणि माथेरानची नाईट ट्रेल आपले सवंगडी आहेत मागं, त्यांच्यासोबत आमचे रायडर आहेत अमृता, गाडी चालवते आणि नाईट ट्रेलच्या ही गाडी सफारी आमची सुरुवात झालेली आहे.
मी सेल्फी स्टिक आणली आहे.
मागे निलेश आणि आदिती गँग आहे. साधारण दोन तासाचा प्रवास आम्हाला आहे अंबरनाथवरून आणि लवकरच आम्ही माथेरानची ट्रेल सुरू करतोय. तर पाहूयात पुढचा प्रवास. मित्रांनो, नुकतंच आपण माथेरानमध्ये एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता माथेरानमध्ये माथेरानच्या कक्षामध्ये प्रवेश केला. तर भूषण आणि मनालीचं सगळ्यात मोठं आम्ही पहिल्यांदा thank you बोलतो, कारण किती तास वेट केलं तुम्ही?
सव्वा तास, साडे दोन तास.
सव्वा तास, साधारण साडेदोन तासाचा त्यांनी जो वेळ आहे तो आमच्यासाठी थांबलाय.
अरे पण एकटा झालास ना.
आणि भूषण, कसं वाटलं तुला? दोन तास किती फिरलात तुम्ही ते सांगा पहिले.
आम्ही इथून इथून तिथेच गेलो फक्त. मनालीचे सात फोटो काढले, तिने माझे दोनच काढले,
आणि मी ह्याचे दहा फोटो काढले.
तर आणि हे दोघांनी एकमेकांचे ब्लर फोटो काढले आणि त्यामध्ये खूप.
दोन्ही पण ब्लर काढले. नाही, ही पोस्ट करू शकते.
पोस्ट करू शकते. ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काय करू?
तर अशा प्रकारे आम्ही ट्रेकला ट्रेलला सुरू केले.
पण मनाली चेटुकवाडी,
ट्रेकला नाही, ट्रेक आम्ही बाईकवर केली.
असू दे, चेटूकवाडी आमची असू दे.
चेटुकवाडी तुमच्या इथंच आहे ना कोकणात?
आदिती हाय कर, अम्मू हाय कर.
हो अमू मॅडम हाय करा. आणि आलेल्या मॅडमने एकच प्रश्न विचारला, तू लग्नाला का नाही आला?
सो आपली तर मित्रांनो, आपण आता अमन लॉजच्या या स्टेशनवर आलेलो आहोत आणि निलेश ह्या पटरीतून क्रॉस करतोय, जे की ॲक्च्युली गुन्हा आहे. आणि प्रत्येकजण आपल्या सरळ लाईनीमध्ये चालले एकमेकांच्या मागोमाग. सो अशा प्रकारे निलेशनी निलेशच्या हेल्मेटची वाट लावली आहे. आणि असं हे अमन लॉज स्टॉप आपण पाहू शकतो, पूर्ण सामसूम आहे. आणि हा बारा वाजेच्या सुमारास आम्ही आमचा ट्रेल चालू केला आहे.
तो एक नंबरचा
हां,
स्पायडरचा फोटो काढायचा का? स्पायडरचा फोटो काढायचा का?
तर आम्हाला स्पायडर स्पायडरने आम्हाला सुरुवात झाली आहे. तुम्हाला दिसणार नाही कारण तो काळा आहे,
भूषण सारखा.
भूषणसारखा.